मित्रांनो, क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तर मित्रांनो, आज माझ्या मुलीचा बड्डे आहे, प्रांजल चंद्रकांत gaykamble. माझ्या मुलीला आज पाच चार वर्ष पूर्ण होतात आणि पाचवा सुरू होतो. तर माझ्या मुलीला वाढदिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. Wish you happy birthday Pari.
Thank you.
Thank you. तरी मित्रांनो, सर्वांनी माझ्या मुलीला विश करा, आशीर्वाद द्या आणि सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा.
काढा.
मला एक मुलगी एक मुलगा आहे. तरी मुलाचा जो आंघोळ झाली नाही, तो बसला आहे तिकडं निवांतमध्ये. मुलीचाच मुलीचं झाला आंघोळ, तरी ती म्हणत होती पप्पा माझा व्हिडिओ काढा, मला कामावर जायचं होतं. तर साडे साडेनऊ वाजत आले. तरी मी मित्रांनो चाललो आहे. तरी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आशीर्वाद द्या माझ्या मुलीला. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान मित्रांनो.